हे बाळा, लग्न होऊन पंधरा दिवस झालं नाही अजून, मोबाईल घेऊन नुसतं त्यात डोकं घालून बसतीया. काय तरी जरा तिला समजावून सांग की का अजून मी हे काम मीच करू? तू समजावून तिला सांगणार आहेस काय मी माझ्या भाषेत समजावून सांगू तिला?
अगं आई, तू काय भाषेत तिच्या समजावून सांगू नकोस. मी तुला एक सांगतो तसं करूया. आता ती बसली ना, तू तिथं झाडू मारत जा आणि मी पाठोपाठ येतो आणि मी तुझा झाडू घेतो, म्हणजे तिचा अक्कल येईल की बाबा माझा नवरा काम करायला मी हे काम करणं गरजेचं आहे. बघ ती बोलणार, तू टेन्शन घेऊ नकोस. चल. अगं आई, तू कशी झाडू मारायलीस? दे इकडं.
नको बाबा, राहू दे, माझं मी मारतो.
अगं दे ग आई.
नको रे, तू कशाला?
अगं दे इकडं.
अरे असू दे, तू नको बाय
अगं दे.
एक्सक्यूज मी, का भांडताय तुम्ही? भांडायची काय गरज? झाडू मारण्यासाठी कोण भांडतं का? एक दिवस तुम्ही झाडू मारा, एक दिवस तुम्ही झाडू मारा, प्रश्नच नाही.
पडक भाड्या कुत्र्या कुठला ते कुत्रीला कुठनं आणलास हा? ए कुत्रे तिथं घरात आमच्या घरात येऊन आम्हालाच कामं सांगायला लागलीस झाडू मार भांडी घासाने धुणं धु नाहीतर तुझ्या आईबाबाच्या घरी जा.